जय शिवराय. आज तारीख 19 फरवरी 2025 आणि आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आणि म्हणून याच विषयाच्या अनुषंगाने मी आज पुन्हा एकदा चार पत्र लिहिली आहेत. पहिलं पत्र आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना. दुसरं पत्र आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांना. तिसरं पत्र आहे महाराष्ट्राचेच उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांना. चौथं पत्र आहे मनसे अध्यक्ष राजदादा ठाकरे यांना. आणि या पत्राचा विषय आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांचा संपूर्ण खरा इतिहास हा आठवी, नववी, दहावी स्टेट बोर्ड तसेच CBSE बोर्डला कशा प्रकारे शिकवण्यात येऊ शकतो, यासाठी या चार लोकांनी पुरेपूर प्रयत्न करावे. ठीक आहे. बघा, <clears throat> माझ्या मते छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही वर्षाला 365 दिवसही साजरी झाली पाहिजे आणि ही तेव्हाच घडू शकते जेव्हा महाराजांचा इतिहास हा महाराष्ट्रातील घरोघरी पोहोचेल तेव्हाच. आणि हे तेव्हाच शक्य आहे की ज्या दिवशी आपण आपल्या शाळेमध्ये विशेषतः आठवी, नववी, दहावीला हा महाराजांचा संपूर्ण इतिहास, खरा इतिहास हे शिकू तेव्हाच हे शक्य आहे. ठीक आहे, तोवर नाही, है ना. आणि बघा, आज जो काही इतिहास शाळेमध्ये शिकवला जातो, जो काही त्याचा वास्तविक जीवनात 1%ही कामी पडत नाही, है ना. मग जर त्या इतिहासाचं आपल्याला वास्तविक जीवनात काहीच फायदा नसेल किंवा काही कामच नसेल, तो इतिहास का बरं आपण शिकायचा, है ना. त्याऐवजी त्या आठवी, नववी, दहावीला महाराजांचा खरा इतिहास आपण खरंच शिकवलाच पाहिजे, है ना. आणि बघा, <clears throat> हेच नाही तर मी काही महत्त्वाच्या बाबी देखील या व्हिडिओच्या माध्यमातून मांडू इच्छितो की का बरं, काय म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा शाळेमध्ये शिकवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, है ना. बघा, आज संपूर्ण महाराष्ट्रात, अख्ख्या महाराष्ट्रात आज महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने मोठे मोठे कार्यक्रम होतील, रॅल्या निघतील, डीजेवर गाणे वाजतील, व्याख्याने देखील होतील. मग एवढा मोठा प्रोग्राम होत असताना आपण यासाठी देखील प्रयत्न का बरं करत नाही महाराजांच्या इतिहासासाठी शाळेत शिकवण्यात यावा यासाठी, है ना. आणि हेच नाही मित्रांनो, आज महाराष्ट्रातील सगळेच राजकीय पक्ष आणि त्याच पक्षातील मोठे नेते महाराजांच्या नावावर राजकारण करतात. ठीक आहे, हा विषय तुम्ही नाकारू शकत नाही. प्रत्येक व्यक्तिमत्व जो बी राजकारणात असेल तो महाराजांच्या नावावर राजकारण करतो म्हणजे करतो. पण हेच लोक आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा शाळेमध्ये शिकवण्यात यावा यासाठी कधीच समोर आलेले नाहीत. ठीक आहे, आणि हेच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर, संभाजी महाराजांच्या नावावर मोठे मोठे चित्रपट, सिनेमे आज रिलीज होत आहेत. यांच्या नावावर हे लोक पैसे कमवायला तयार आहेत. ठीक आहे, पैसे कमवायला तयार आहेत. पण याच उलट हेच लोक आजपर्यंत बोलले नाहीत की छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास हा शाळेमध्ये शिकवण्यात यावा यासाठी. आणि हेच नाही तर महाराजांच्या नावावर मोठे मोठे व्याख्याने करतात. जे व्यक्तिमत्व आहेत ना, त्याला आपण व्याख्यान करणारे म्हणतो, हे लोक हजारो रुपये घेऊन महाराजांच्या नावावर व्याख्यान करतात, पण कधीच असं बोलत नाहीत की छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास हा आठवी, नववी, दहावीमध्ये शिकवण्यात यावा यासाठी. असं का बरं? आणि हेच नाही मित्रांनो, हेच नाही तर महाराजांचे पुतळे बांधण्यासाठी राजकारण होते. हजारो लाखो करोड रुपये खर्च करायला तयार आहे, पण महाराजांचा इतिहास हा शाळेमध्ये शिकवण्यात यावा यासाठी कोणीच प्रयत्न करत नाही. ही शोकांतिका का बरं, है ना? आणि हेच नाही मित्रांनो, एक शोकांतिका आहे आपल्या महाराष्ट्रातील जनतेसाठी की कधी तुम्ही एखादा यंग पोराला विचारा की तुम्हाला महाराजांबद्दल काय माहिती आहे, फक्त तीन विषय माहिती आहेत, तीन विषय. <laughs> शोकांतिका आहे. पहिला विषय आहे की अफजल खानाचा वध, दुसरा विषय शाहिस्तेखानाची बोटे छाटली आणि तिसरा विषय आग्र्यातून सुटका. हे फक्त वरवर माहिती आहे, पण यामागचं नियोजन काय होतं महाराजांचं, कसे घडवलं याच्याबद्दल काहीच माहिती नाही. फक्त तीन विषय माहिती आहेत, पण बाकीचा इतिहास काहीच नाही माहीत. आमच्या महाराजांबद्दल एवढं नाही एवढं सांगायचं आहे. ठीक आहे, म्हणजे हे 3 वर्षही कमी पडतील आठवी, नववी, दहावीचे, पण तरी भरपूर सारा इतिहास हा 3 वर्षात कव्हर होऊ शकतो. ठीक आहे, आणि मूळ म्हणजे मी हा इतिहास शिकवल्यानंतर काय फायदा होईल हे देखील याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. ठीक आहे, फायदे, महाराजांचे इतिहास शिकवण्याचे फायदे. शेतकऱ्यांची इज्जत 100% होईल महाराष्ट्रात, 100%. आणि जेव्हा केव्हा शेतकऱ्यावर काही अन्याय होईल ना, अख्खा महाराष्ट्र उभा होऊन जाईल राजकारण दूर ठेवून, गॅरंटी आहे. स्त्री इज्जत होईल म्हणजे होईल. महाराजच शिकवतात स्त्रियांची इज्जत कशी केली पाहिजे. ठीक आहे, भ्रष्टाचार खतम होईल, भ्रष्टाचार गॅरंटी आहे. असे उदाहरणं आहे भरपूर इतिहासात महाराजांचे उदाहरणं आहेत भरपूर सारे. माणूस माणसावर प्रेम करेल, गॅरंटी. तो जात धर्म पंथ कधीच पाहणार नाहीत. हे सगळं एका इतिहासात आहेत. महाराजांचा इतिहास सगळं बेस तयार होते पोरांचा बेस फक्त महाराजांचा इतिहास शिकवल्यावर. जर ज्या पोराचा बेसच स्ट्रॉंग राहील ना, तो पोरगा कसा घडेल विचार करू शकता का? आणि हेच नाही, एक महत्त्वाचं आणखी की बघा, आजच्या घडीत भरपूर सारे असे विषय तुम्हाला बघायला मिळतात किंवा ऐकायला मिळतात की 10वी किंवा 12वीनंतर जर एखाद्या पोराला कमी मार्क मिळले किंवा काही झालं, फर्स्ट एडमध्ये येतो आणि तो एक मृत्यू, स्वतः सुसाईड करण्याचा प्रयत्न करतो. हे वारंवार हे विषय आपल्याला पाहायला मिळतात. हे विषय 100% खतम होईल, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी काय स्ट्रगल केली, शून्यातून विश्व निर्माण कसं केलं, हे पोरांना ज्यावेळेस आपण शिकू ना, त्या पोरांमध्येच एक ताकद येईल, ऊर्जा येईल की आपण हार नाही मानायची. हे विषय खतम होऊन जातील सुसाईड करण्याचे पोरांचे. ठीक आहे. असे काही विषय आहेत जे महाराजांचा इतिहास फक्त शिकवल्यावर घडतील. एक बेस तयार करायचा आपल्याला समाजमध्ये, बेस, महत्त्वाचा बेस, की माणसानं माणसावर प्रेम करावं, भ्रष्टाचार खतम करायचा असेल तर. ठीक आहे. स्त्रियांची इज्जत, शेतकऱ्यांची इज्जत, एकच माणूस शिकवतो, एकच माणूस, छत्रपती शिवाजी महाराज. आणखी बोलायला खूप आहे महाराजांबद्दल, वेळ कमी पुरेल. ठीक आहे. तर मी पुन्हा एकदा आखरी या चार लोकांना मनापासून विनंती करतो की जर तुम्ही चार लोक एकत्र आले, ठीक आहे, फडणवीस सर, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि ठाकरेजी, दादा ठाकरे, मी फक्त चार लोक एकत्र येऊन जरी प्रयत्न केला ना की महाराजांचा इतिहास लवकरात लवकर कशा प्रकारे शिकवण्यात येईल, मी गॅरंटी घेतो की येणाऱ्याच एका वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, खरा इतिहास हा शाळेमध्ये शिकवताना आपण बघू. ठीक आहे. बस एवढाच एक विनंती करतो तुम्हाला चौघा लोकांना, चार लोकांना, की प्लीज लवकरात लवकर यासाठी प्रयत्न करावेत की महाराज आपल्याला जिवंत ठेवायचे आहे 365 दिवसही, प्रत्येक घरात, प्रत्येकाच्या मनात. ठीक आहे. बस एवढंच बोलतो. जय शिवराय.